नमस्कार, आज आपण जोडगव्हाची खीर कशी करायची ते बघणार आहोत. हे जोडगहू आहेत, ह्याला सडून घेतलेलं आहे. तर ह्याला खपल्या गहू पण म्हणतात. ह्या गव्हाची खीर करायची. तर हे जोडगहू मी एका पातेल्यात घेणार आहे. आता हे जोडगहू आहेत ना, गरम पाण्याने धुवून घ्यायचे. गरम पाण्याने ना स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात वरचा कचरा ते निघून जाईल. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर धुतल्यानंतर असे दिसतात. तर हे ह्याच्यात पाणी घालून एक तासभर ठेवून द्यायचे. आता हे झाकून एक तासभर ठेवून द्यायचे. जोडगहू छान भिजलेले आहेत, मस्त असे भिजलेत. आता तर हे शिजायला घालायचे. तर इथं मी गॅसवर कुकर ठेवलेलं आहे आणि त्याच्यात तेल घेतलेलं आहे. मग आता हे गरम पाणी करून घेऊ. कुकरवर झाकून पाण्याला उकळी घ्यायचे. जर पाण्याला उकळी आलेली आहे तर हे गहू कुकरमध्ये घालून घ्यायचे. कुकरला झाकण लावून घ्यायचे. बारीक गॅसवर अर्धा तास ठेवायचे शिजण्यासाठी. तर अर्धा तास झालेला आहे. तर छान असं शिजलेलं आहे. छान शिजलेलं आहे. आता ह्याच्यात गूळ घालायचे. ह्या फुलपात्राने दोन फुलपात्र मी जोडगहू घेतलेले, तर तीन फुलपात्र मी गूळ घालणार आहे. तीन फुलपात्र गूळ घालायचे.
गूळ घालून मिक्स करून घ्यायचे. बारीक गॅस ठेवायचे. तर खिरीमध्ये एक वाटी खिसलेलं खोबरं घालायचे, मिक्स करून घ्यायचे. इलायची आणि जायफळ, इलायची जायफळीची पूड घालायचे. चवीपुरतं मीठ, बदाम, काजू, खसखस. एकत्र करून घ्यायचे. खिरीत घातलेलं गूळ एकजीव होण्यासाठी गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यावर चमच्याने हलवून घ्यायचे. कुकरचं झाकण लावून एक दहा मिनिटं शिजवून घ्यायचे. एकजीव करून घ्यायचे.
आपली खीर तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.